जो रस्ता खराब झाला आहे तो अमृत योजनेअंतर्गत खराब झालेला. गेले कित्येक महिने, 5-6 महिने या रस्त्याला असेच खाच खळगे होते. सदर इथल्या रहिवासींनी सन्माननीय आमदार रवींद्र चव्हाण यांची बातचीत केल्यानंतर चव्हाण साहेबांनी माझ्या कानावर हा विषय घातल्यानंतर सदरचा रस्ता मी परवाच्या दिवशी एक्झिक्युटिव्ह इंजिनियर सन्माननीय महाजन साहेब यांच्याशी संपर्क साधला असता त्यांनी मला एक्झिक्युटिव्ह इंजिनियर कुलकर्णी साहेबांचा नंबर दिला. त्यांच्याशी मी संपर्क करून तारीख 30 तारीख या दिवशी मी पहाटे 9:30 वाजता संपर्क केल्यानंतर कुलकर्णी साहेबांनी सदरचं काम सकाळी 11:30 वाजता सुरू करून हा रोड आम्हाला चांगल्या पद्धतीने करून दिला. तरी पण ह्या रस्त्याचं कोणी श्रेय खोटं घेत असेल तर ते फार चुकीचं आहे. काम सन्माननीय आमदार रवींद्र यांच्या मार्गदर्शनाखाली मी एक भारतीय जनता पार्टीचा जुना कार्यकर्ता, 15 वर्ष या प्रभागात काम करत असून सदर ह्या एरियातली सगळ्या दळणवळण घडण मला माहिती असल्याकारणाने सदरचं काम मी केलेलं आहे आणि आम्हाला कुठल्याही ॲड श्रेय घेण्याचं हे नाही आहे आणि कुठली ॲड करण्याची गरज नाही. सदरचं काम हे मी केलेलं आहे, आपण याची शहानिशा करू शकता. धन्यवाद. आणि हे काम करून दिल्याबद्दल महाजन साहेब आणि एक्झिक्युटिव्ह कुलकर्णी साहेब यांचं मी स्वतःच्या आभारी आहे.